ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये राज्यभरात महसूल सप्ताह साजरा करण्यात येतोय महसूल सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आले आणि त्या अनुषंगाने खालापूर तहसील कार्यालयाच्या वतीनं महसूल सप्ताह कार्यक्रमा खोपोली महसूल मंडळानं विविध दाखले वाटप केलेले आहेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय यावेळी कर्जतचे उपविभागीय अधिकारी प्रकाश सपकाळ खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण नायब तहसीलदार सुधाकर राठोड खोपोली मंडळ अधिकारी भरत सावंत यांच्यासह हो खोपोली महसूल मंडळातील सजांचे ग्राम महसूल अधिकारी महसूल सेवक आणि लोकप्रतिनिधी आणि लाभार्थी सुद्धा उपस्थित होते दरवर्षी महसूल विभागाकडून एक ऑगस्ट हा महसूल दिन साजरा केला जातो अर्थात एक ऑगस्ट पासून शेतकऱ्यांचं नवीन वर्ष सुरू होत असतं महसूलानिमित्त निमित्त जे काय आमचा महसूल वर्षाची आम्ही थकबाकी किंवा जे महसूल आम्ही गोळा करतो त्याचं एकवीस जुलैला त्याचं ऑडिट होतं आणि एक ऑगस्ट पासून नवीन महसुली वर्ष सुरू होतं दरवर्षी एक ऑगस्ट जरी साजरा करत असलो तरी यावर्षी सन्माननीय मंत्री महोदयांच्या सूचनानुसार पूर्ण सप्ताह आम्ही हा महसूल दिन म्हणून साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक दिवशी एक ऑगस्ट पासून ते सात ऑगस्ट पर्यंत प्रत्येक दिवशी विशिष्ट काहीतरी असं एखादं का काम करायचं आहे की ज्यामुळे आमचे जे सामान्य लोक आहेत गोरगरीब जनता आहे शेतकरी बांधव आहेत विद्यार्थी आहेत यांचे जे काही जीवनावश्यक जी जी ज्या जी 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 काही गोष्टी आहेत त्यातलं त्यांचं काहीतरी काम होऊ शकतं जसं की एक तारखेला आम्ही आमच्या महसूल कर्मचाऱ्यांसाठी राबवला आम्ही जे ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील ज्या गरीब लोकांचं शासकीय जागेवर निवासीकरणासाठी अतिक्रमण आहे ते निर्माणकुल करण्यासाठीचा कार्यक्रम होता त्या त्या अनुषंगाने केलेलं कामकाज असेल तीन ऑगस्टला पुन्हा कार्यक्रम होते जसं की प्रत्येक गावात जाऊन पानंद रस्ते गावण रस्ते मोकळे करणे दुतर्पा झाडे लावणे चार ऑगस्ट हा दिन आहे तो छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्याबाबत म्हणजेच यापूर्वी आपण हा कार्यक्रम राबवतच होतो महाराजस्व अभियान परंतु विस्तारित स्वरूपात गावामध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना दाखले देणे आमच्या लोकांचे रेशन कार्डचे प्रश्न असतील सातबाराचे प्रश्न असतील इतर कुठे निवडणुकीसारख्याचं ओळखपत्र असेल नोंदणी असेल आधार कार्डची नोंदणी असेल असं आसे जागेवर जाऊन काम करायचं होतं त्याचाच एक भाग म्हणून आज खोपोली शहरामध्ये अशा प्रकारचं एक सुंदर नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत आता मी म्हंटल त्याप्रमाणे सर्व विभागाचे सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे आणि तशा प्रकारे आपण इथं काम करत आहोत आता आज खोपोलीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम पार पडत आहे त्याबद्दल या ठिकाणी आले सर्वांना मी धन्यवाद देतोच परंतु यापुढचे जे आमचे कार्यक्रम आहेत पाच तारखेला सहा तारखेला सात तारखेला पाचला जसं की डीबीटी जे आहे की जे आमचे संजय गांधीचे लाभार्थी असतील त्यांना त्याचा लाभ देण्यासाठी जे अजूनही काही लोक राहिलेले आहेत त्यांची नोंदणी करून घेणे नंतर वाळू धोरण आहे आमचं सात तारखेला ते वाळू धोरणानुसार ते तळागाळापर्यंत पोहोचवणे अशा प्रकारचं कामकाज करायचं आहे नंतर सहा तारखेला जे आमचे मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी अतिक्रमण आहेत त्याबाबतची अतिक्रमण हटाव मोहीम ही घ्यायची आहे तर अशा प्रकारचं प्रत्येक दिवशीचं नियोजन केल्याप्रमाणे पूर्ण खालापूर तालुक्यासह कर्जत तालुक्यामध्ये माझ्या सब मध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत ज्यांच जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आमचे कर्मचारी पण त्याच्यामध्ये परिश्रम घेत आहेत आणि लोकप्रतिनिधीचा सुद्धा मंत्री मंत्रिमोदयांची एक सूचना आहे की हे कार्यक्रम करत असताना तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी तिथले ज्येष्ठ नागरिक महिला यांचा त्यामध्ये समावेश घ्यावा की जेणेकरून हे शासनाचे उपक्रम तळागाळामध्ये लोकांपर्यंत पोहोचतील आणि अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल